नमस्कार मंडळी, मी ज्योती स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज परीचा हेअर कट करायचा होता. पंधरा ऑगस्टला स्कूलमध्ये जे काही त्यांनी प्रोग्राम ठेवते त्यामध्ये ती पार्टिसिपेंट झाली होती आणि ते सॉन्गमध्ये हेअरस्टाईल करायची होती. मग केस कट केले तर हेअरस्टाईल करता येणार नाही, त्यासाठी केस कट केलेले नव्हते, म्हणून आज केस कट केले. तर म्हटलं आता दुपारी वेळ आहे, स्कूलमधून आलेले आहे, हेअर कट करून घ्यावा. तर त्यांनी किती लेंथ वाढलेली आहे बघा तुम्ही केसाची. असे त्यांनी पार्टिशन करून घेतलेले आहेत कट करण्यासाठी. याचा फायनल लुक तुम्हाला शेवटी पाहायला मिळेल. काय करते ग परू?
उद्या एक्झाम आहे, अभ्यास करते.
अभ्यास करते. परूचा new look आहे, हे हेअर कट केलेला आहे. पाठीमागं फिरत हां, शॉर्ट केलेत केस तिचे.
ठीक आहे मला.
कोणत्या सब्जेक्टचा पेपर आहे उद्या?
इंग्लिश.
इंग्लिश झालं का कंप्लीट रिव्हिजन?
थोडं राहिलंय.
हातात काय आहे ते? खेळायला लागतंय का तुला? ठेव साईडला.
मला चहा कर एक कप.
चला चहा करू आता, सगळ्यांनाच करते. तू कुठे चालला?
गाडी आली जरा.
चहा उकळलेला आहे, आता चहा देते. लोड आहे का आज?
हा, गाड्या भरपूर आले.
बरं. भाजी दोन पेंड्या आणल्या तो बाबांनी. मुळा. हे येतानाच भाजी घेऊन आलेले होते, त्यामुळे भाजी निवडून आज स्वयंपाक करायचा आहे. शेपूची भाजी भाकरी आज करायची. सर्व भाज्या म्हटलं स्वच्छ धुवून वगैरे फ्रीजमध्ये ठेवाव्या, राहिलं का तशाच राहून जातात. तर इथं मी शेपूची भाजी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. सुरुवातीला भाजी जास्त दिसते आणि नंतर थोडं वापरल्यानंतर बघा की किती कमी झालेली आहे. यामध्ये आता आपण मटकीची डाळ टाकायची आहे. अगोदरच मी भिजत घालाय ठेवलेली होती. डाळ आणि भात एकत्रच कुकरला दोन डब्यामध्ये लावले होते. आता वरणही करून घेतले. भातासोबत वरण मुलांना आवडते. इथं वरण झालेलं आहे आपलं. इकडं शेपूची भाजीही झालेली आहे. शिजून किती कमी झालेली आहे बघा तुम्ही भाजी. लगेचच भाकरीही मी करून घेतल्या. सर्वांनी मिळून जेवण केले. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.